नऊ, नऊ आणि दहा. मग नमस्ते, जानू फिटनेसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्यासोबत आहेत साक्षी. तर साक्षीला वजन कमी करायचं आहे आणि साक्षीचं वय आता बावीस आहे आणि तिने आता नवीन वर्षाचा संकल्प केलेला आहे की तिला वजन कमी करायचं आहे. तर तिने आताच जॉईन केलेलं आहे, पंधरा दिवस झालेले आहेत. आज तिच्यासोबत आपण एक्सरसाइज करणार आहोत. तर तिची जी वेट लॉस जर्नी आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर तिचं वजन, दीदीचं वजन हे आपलं ऐंशीच्या आसपास आहे. तर तुमचं जर ऐंशी किलो सत्तर किलो वजन असेल तर नक्कीच तुम्हाला मदत होणार आहे तुमचं वजन कमी करण्यासाठी. चला तर मग जास्त वेळ न घालवता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण व्यायामाला सुरुवात करू. तर सुरुवातीला वॉर्मअप करायचं आहे, शरीराला व्यायामासाठी तयार करून घ्यायचं आहे, स्नायूंना दुखापत होत नाही. हं. थोडासा तिरका झालाय ना रे.
मम्मी मम्मी
रिलॅक्स. त्याच्यानंतर मान खालीवर करून घ्यायचे, मानेचे जे स्नायू आहेत ते मोकळे करून घ्यायचे. मान डावीकडे, उजवीकडे,
दादा दीदी दीदी.
कंबर गोलाकार. त्याच्यानंतर विरुद्ध बाजू. स्ट्रेचिंग हळूहळू. हं. जमतंय का? नाही तर भिंतीला हात धरायचा. जमल ना? हां, धर. असं इकडनं पकड. हां, घे हाताने हा पाय पकड. हां, घे स्ट्रेचिंग. शाबास. हां, त्याच्यानंतर सरक असं. हां, इकडनं पण भिंतीला. हां, घे सपोर्ट. हां, आता विरुद्ध बाजू. चालेल. त्याच्यानंतर असा सपोर्ट घेऊन घेतलं तरी चालेल. आता इकडचा पाय. हां, जमतंय? जमतंय ना? चालेल. हां, असा भिंतीला हां सपोर्ट घेतला तरी चालेल. चालेल, रिलॅक्स. त्याच्यानंतर विरुद्ध हात विरुद्ध पायाला टच करायचे, गुडघ्यात पाय फोल्ड करायचे.
रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा आहे, फुंकर सोडायची. घे परत मोठा श्वास, फुंकर सोड. रिलॅक्स. आता विरुद्ध पाठीमागे, विरुद्ध बाजू, हां, विरुद्ध पाय विरुद्ध हात, हां, एकमेकांना टच करायचे. दम लागला का मोठा श्वास घ्यायचा आहे आणि फुंकर काढून टाकायची. रिलॅक्स. मोठा श्वास घे, फुंकर सोड. घे परत मोठा श्वास, फुंकर सोड. रिलॅक्स. परत घे एकदा मोठा श्वास. चालतंय. अशा पद्धतीने हात लावायचा आहे. एक, कमरेवर एक हात, हां, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. रिलॅक्स. मोठा श्वास घेऊन फुंकर सोड. परत घे मोठा श्वास. आता विरुद्ध बाजू, त्या बाजूला, हां हां, कमरेवर हात, हां हां, घे. एक, दोन, येऊ दे पायवरती. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. रिलॅक्स. मोठा श्वास घे, फुंकर सोड. परत घे मोठा श्वास. रिलॅक्स. त्याच्यानंतर आपला जो पाय आहे तो साईडनं बाहेर काढायचा आहे असा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस आणि वीस. रिलॅक्स. मोठा श्वास घे, घे परत मोठा श्वास. जा दीदीकडे शेंगा मागायला. आपले जो दोन्ही हात आहेत मांड्यांवरती ठेवायचे. आता हा कमरेचा जो भाग आहे तो कमी करायचा आपल्याला. हां, मग पूर्ण कमरेला ताण द्यायचा आहे. विरुद्ध बाजूने आपला हात जितकं खाली जाईल गुडघ्याच्या खाली नेण्याचा प्रयत्न करायचा, कमरेला ताणायचं आहे. हां, शाबास. दे ताण, सरळ द्यायचा. हां, एकदम मस्त. हां, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस आणि वीस. रिलॅक्स, रिलॅक्स हो. त्याच्यानंतर परत एक सेट घेऊया. हां, म्हणजे चाळीस होतील. एक, दोन, हां, ते कमरेला ताण चल. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस आणि वीस. रिलॅक्स.
मम्मी मला उचल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा.
मम्मी, आम्ही बाहेर खेळायला चाललो.
दहाचा सेट घेतला, परत दहा होते. चल पकड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. वास घे, मोठा श्वास. फुंकर सोड, एकदम रिलॅक्स हो. स्लो रिलॅक्स. पूर्ण मोकळा श्वास घ्यायचा. पाय थोडेसे झटकून घे. हां हां हां, रिलॅक्स झाला. ओके, चालतंय. भिंतीला पाय लावून पोटाचा आणि कमरेचा घेर कमी करायचा. एक, सरळ सरळ. दोन, एक, दोन, रिलॅक्स. तीस.
रिलॅक्स. पूर्ण रिलॅक्स झालं का? किती झालंय आता? परत तीन सेट दम निघाला, निघाला, निघाला. हां, परत वाकून घेतलं तरी चालेल. हां, श्वास घ्यायचा, रिलॅक्स. परत श्वास. एक, हां हां, घे बरोबर. एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, बारा, चौदा आणि पंधरा. रिलॅक्स. दम लागला, घे मोठा श्वास. रिलॅक्स हो. पूर्ण पूर्ण दम काढून टाकायचा. श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. रिलॅक्स हो पूर्ण अगोदर. जोपर्यंत छातीतला दम निघून जात नाही एक्सरसाइज केल्यानंतर तोपर्यंत थांबायचं आहे. दम निघाल्यानंतरच पुढची एक्सरसाइज घ्यायची. म्हणून मोठा श्वास घ्यायचा आणि फुंकर सोडायची. हां, एकदम मस्त झाले. रिलॅक्स. ओके, चालतंय. कमरेवर हात ठेवायचा. कमरेचा भाग आहे ना आपला, छान कमरेला ताण द्यायचा आहे. वाकायचं आहे खाली, त्याच्यानंतर परत सरळ आणि विरुद्ध बाजू पूर्ण ताण द्यायचा आहे कमरेपासून. पूर्ण छातीचा भाग कमी होणार आहे. हां, सोड. एकच करून घे बेटा, परत नाही, एकच करून घे. जमेल ना? हां, घे. ए- एक, दोन, हं, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. मोठा श्वास घे, फुंकर सोड. घे परत मोठा श्वास. रिलॅक्स. झाली पूर्ण रिलॅक्स. हां, चला आता विरुद्ध बाजू. एक, हां, दोन, हळू, तीन, हां, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडायची. घे परत मोठा श्वास. हां, परत आता दहाचा एक सेट घ्यायचा. हां, विरुद्ध बाजू घे, हात वरती. हां हां, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. घे मोठा श्वास, फुंकर सोडायचे. परत मोठा श्वास घ्यायचा. रिलॅक्स. चल घे आता विरुद्ध बाजू. हां, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. आता असं भिंतीला हात लावायचा, पाय मागे घ्या. एक, हम्म, हम्म, सरळ सरळ घ्यायचा. हां, शाबास. मांड्यांची चरबी कमी होणार. आता भिरका पायवरती. हां, शाबास. हां, एकदम मस्त. हळूहळू भिंतीलाच हात लावायचा, बॅलन्स जातो. हां, हळूहळू. हां, हळूहळू घे, काही गडबड नाही आपल्याला. हां, हळू मागे घ्यायचा, हळू पुढे घ्यायचा. हां, ताण पडतोय ना मांड्यांना, मांड्यांची सुटल्या भागाची चरबी कमी होते. जमलं? चालतंय. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. आता हा पाय झाला का विरुद्ध पाय घ्यायचा. हां, तसेच थांब, काही नाही.
हा पाय घ्यायचा का आता? हा झाला ना आपला? आता मी हा घेणार आहे, म्हणजे पाय लागणार नाही. चालतंय. भिंतीला हात. हां, एक, हां, दोन, सावकाश, तीन, चार, हां, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायचं. परत घे मोठा श्वास, फुंकर सोडून द्यायचं. रिलॅक्स. त्याच्यानंतर पुढची एक्सरसाइज. आता आपलं जे विरुद्ध हाताचं कोपर आहे विरुद्ध पायाला टच करायचं, त्याच्यानंतर विरुद्ध हाताचं कोपर विरुद्ध पायाच्या गुडघ्याला टच करायचं. एक, हां, दोन, एकदम मस्त, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. रिलॅक्स. मोठा श्वास घे, फुंकर सोड, घे मोठा श्वास, हा, परत घे. झाली रिलॅक्स. पंधराचा एक सेट झाला, परत एक पंधराचा सेट. ओके, हां, घे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. रिलॅक्स. घे मोठा श्वास घे, घाम आलाय ना? <laughs> चालतंय. मोठा श्वास घे, फुंकर सोड. घामच यायला पाहिजे. हां, बघ भरपूर घाम आला. चालेल, रिलॅक्स झाले. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
हो, नऊ, दहा. बस, रिलॅक्स. मोठा श्वास घे, फुंकर सोड, घे परत मोठा श्वास. चालतंय. पायामधलं अंतर असू दे तिथेच पायामध्ये. हां, विरुद्ध हात विरुद्ध पायाला टच करायचं आहे. पन्नास वेळा घ्यायचं आहे. पायामध्ये अजून अंतर घे, घे पायामध्ये अंतर. हां, पन्नास वेळा घ्यायचं आहे. पूर्ण हात वरती करायचं आहे, पूर्ण पाठ ट्विस्ट झाली पाहिजे. ओके, हां, एकदम मस्त. पन्नास वेळा घ्यायचं आहे. हां, एकदम मस्त. तुम्ही जर घरी अशी एक्सरसाइज करत असाल तर तुमचा जो पाठीचा भाग आहे तो कमी होणार आहे, दंडांची चरबी, छातीच्या भागाची चरबी पण कमी होणार आहे. तर पन्नास वेळा ही एक्सरसाइज करायची आहे. ज्याप्रमाणे साक्षी करते त्याचप्रमाणे तुम्ही करा. रिलॅक्स. मोठा श्वास घे. किती वेळा घेतला?
चाळीस.
चाळीस.
दम लागला का थांबायचं आहे, रिलॅक्स व्हायचं, फुंकर सोडायची आहे, त्याच्यानंतर परत घ्यायचे. साक्षीकडनं चाळीस झाले, दम लागला ती लगेच थांबली, त्याच्यामुळे दम लागला का थांबायचं आहे, मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडायची, त्याच्यानंतर पुन्हा एक्सरसाइजला सुरुवात करायची. गडबड करायची नाही एक्सरसाइज करताना. चालेल, झाली रिलॅक्स झाली पूर्ण. चालेल. आता आपला जो हाताचं कोपर आहे ते वरती करायचं, हे चाळीस वेळा घ्यायचं. हां हां, त्याच्यानंतर ही पण एक्सरसाइज चाळीस ते पन्नास वेळा करा. कर ट्विस्ट, परत पाठ पूर्ण ट्विस्ट करायची आहे. तुमचे पोटाची चरबी, कमरेच्या भागाची चरबी, छातीची चरबी, त्याच्यानंतर दंडांची चरबी पण कमी होणार. तर ही जी एक्सरसाइज आहे ते शंभर वेळा करायची, पन्नास पन्नास असे शंभर वेळा. खूप छान पद्धतीने रिझल्ट आहे, तुम्ही नक्की घरी करा. रिलॅक्स. दम लागला का थांबायचं आहे.
पन्नास वेळा.
पन्नास झाले झाले. अरे वा, साक्षीने पन्नास वेळा केलं बघा, आणि तिला सवय झालेली एक्सरसाइजची, त्याच्यामुळे ती करतीये. त्याच्यामुळे तुम्ही सुरुवात करत असाल तर हळूहळू करा. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडायचे. झाले रिलॅक्स. ओके, चालतं. त्याच्यानंतर दोन्ही हात असे समांतर ठेवायचे आहेत. हां, पूर्ण कमरेला ताण द्यायचा आहे. एक जो हात आहे तो हां चालतंय.
असे उभे.
नाही तू तसंच कर, मी तुला सांगून दाख देते.
हां.
हां असं चालते. हां, मी मागे पुढे होते. हां, पूर्ण कमरेला ताण द्यायचा. कमरेच्या भागाची चरबी, छातीच्या भागाची चरबी, दंडांची चरबी कमी करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह एक्सरसाइज आहे. ही पण एक्सरसाइज तुम्ही पन्नास ते साठ वेळा करा. एका बाजूने तीस चाळीस वेळा, एका बाजूने तीस चाळीस वेळा. तुम्हाला जसं काउंटिंग होईल तुमचं एक्सरसाइजचं हळूहळू तसं वाढवा. साक्षीला वजन कमी करायचं आहे तिच्या भावाच्या लग्नासाठी, तिचं टार्गेट ठेवलेलं आहे तिने लग्नाचं, त्याच्यामुळे तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही पण कोणतं तरी एक टार्गेट ठरवा. तुमचं बड्डे असेल किंवा लग्न असेल घरामध्ये किंवा कोणतं तरी फंक्शन असेल, तसं टार्गेट ठरवा तीन चार महिन्यापूर्वीचं, म्हणजे तुम्ही तीन चार महिन्यामध्ये छान वजन कमी करणार आहे. रिलॅक्स, मोठा श्वास घे, फुंकर सोडून दे. तर साक्षी तर खूप छोटी आहे तरी तिने वजन कमी करण्याची सुरुवात केलेली आहे, तुम्ही पण नक्की करा. हम्म, चालतंय. हम्म. त्याच्यानंतर वाकायचं परत हे नाही, तुमची हे स्ट्रेचिंग. चालतंय.
रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. त्याच्यानंतर विरुद्ध हात विरुद्ध पाय, समोरून वीस वेळा आणि पाठीमागून वीस वेळा. झालं? रिलॅक्स झाले पूर्ण? चालतंय. पुढची एक्सरसाइज, मोठा श्वास घेऊन परत एकदा फुंकर सोडून द्यायची. हात वरती. आता जेवढा पाय तुझा वरती येईल समोर तितका वरती घ्यायचा, म्हणजे मांड्यांची, शीटच्या भागाची, पोटाची चरबी कमी होईल. हां, एक. हां, थोडासा पाय मागे घे. हां, मागे घे म्हणजे पुढे यायला तुला प्रॉब्लेम नाही येणार. चालतंय? हां, आता तोच पाय हळूहळू हळू बॅलन्स जातो. तोच पाय तोच हात. एक. हां, बरोबर. हां हां हां, मागे पाय घेतला ना तर बॅलन्स जात नाही. हां, चालतंय. हां, एकदम मस्त. एका पायाचे दहा करून घ्यायचे, त्याच्यानंतर विरुद्ध बाजूचे दहा. हळू, हां, हळूहळू करायचं. अजून मांड्यांची शीटच्या भागाची चरबी आहे ना, त्याच्यामुळे बॅलन्स जात नाही. दहा झाले. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडा. गरम होतं. हा पाय उचलायचा आहे. हां हां, घे. एक. हां, एकदम मस्त. दोन. एकदम सावकाश घ्यायचं, काही गडबड नाही आपल्याला. हां, झालं ताई? रिलॅक्स. हां, तोच नाही, तोच तोच हात तोच पाय.
हा, विरुद्ध. तेव्हा झालं ते.
झालं काय? हां, झालं ना? चालतंय. कमरेवर हात ठेवायचा, मोठा श्वास घ्यायचा, श्वास तो सोडायचा, परत वरती येताना घ्यायचा. झाले? दहा दहा झाले. मोठा श्वास घे, फुंकर सोड. परत दहाचा सेट घ्यायचा, म्हणजे वीस वीस चाळीस होणार आपले. ओके, घे, मग नंतर इकडचा घे. हां, एक, दोन, तीन, चार, पाच.
आले का? हा, मी आता नागोबाला आले, अर्धा तासाने येते, अर्धा तास. हो. हो.
हां, शबास. सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. घे मोठा श्वास, सावकाश. मॅट फक्त इकडे कर. हां, रिलॅक्स हो. मोठा श्वास घे, फुंकर सोडून द्यायचा. आता इकडचा पाय. आता नाही, तो झाला ना. आता हा पाय मागे घ्यायचा. हां, मग आपण पुढे घ्यायचा आहे ना, तो पाय मागे घ्यायचा, जो पाय आपल्याला वरती उचलायचा आहे तो. घे. एक. हां, लागेल मागे. हां, दोन, तीन, हां, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, हळू, आणि दहा. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा. सुरुवातीला होणार आहे कारण की बॅलन्स आपल्याला येत नाही ना. हळूहळू फॅट कमी होत चाललं का हा, नवीनच आहे.
नवीनच आहे का?
किती पंधरा दिवस झाले ना? पंधरा.
चालतंय. कमरेवर हात ठेवायचा, कंबर वाकवायची, त्याच्यानंतर विरुद्ध बाजू, एका बाजूने दहा वेळा, एका बाजूने दहा वेळा. चालतंय. साक्षी झाली मोकळी, रिलॅक्स. पूर्ण श्वास गेला. हां, चालतंय. आता काय करायचंय, दोन्ही पायामध्ये अंतर. आता हा जो पाय आहे ना तो इकडे घ्यायचा आहे, एक, हां, आणि दोन, असं पूर्ण ताण द्यायचा आहे इथे मांड्यांना, म्हणजे मांड्यांची भागाची चरबी छान कमी होणार आहे. हां, घे. हां, दे स्ट्रेचिंग. दोन. चालतं, येते येते. हां, घे. एका पायाचं पंधरा वेळा, एका पायाचं पंधरा वेळा. म्हणजे मांड्यांची चरबी, शिटच्या भागाचं चरबी जास्त आहे ना तुझी, त्याच्यासाठी. एकदम मस्त. चालतंय, रिलॅक्स ताई. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. घ्या परत मोठा श्वास, फुंकर सोडून द्यायची. द्या तुम्ही पण चला मांड्यांना, घुटण्यांना पण हळूहळू. हां, चालतंय. क्रॉसमध्ये. चालते, असू दे, असू दे. हां, एका पायाचे पंधरा, एका पायाचे पंधरा, असे तीस. हां, तीस. रिलॅक्स झाले. मोठा श्वास घे, फुंकर सोडून दे. घे परत मोठा श्वास, फुंकर सोडून द्यायचा. रिलॅक्स. हां, एक, हां, दोन, हां, एक, दोन, हां, तू पण. हां, छातीच्या भागाला छान असं झटका द्यायचा. हां, एक, हां, बरोबर बरोबर. फक्त बॅलन्स सांभाळ. हां हां, गुडघ्यातून मागे फोल्ड करायचं आहे. हां, एकदम मस्त. हां, हम्म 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 क्या हळूहळू ताई, जेवढे होतील तेवढे. ही पोरं काय कुठे बसली ती जान्हवी आणि लाडू खेळून राहिली काय?
कोण? ते इथे खेळून राहिले. हा.
ती हळूहळू लागेल. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. घ्या परत मोठा श्वास, फुंकर सोडा. चालतंय. एक हात छातीच्या इथे ठेवायचा आहे, दुसरा हात कानाच्या वरनं घ्यायचा आणि थोडा वेळ स्ट्रेचिंग द्यायचं आहे, थोडा वेळ तसंच थांबायचं. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. विरुद्ध बाजू. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध बाजू. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध बाजू. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध. एक, दोन, तीन, चार आणि पाच. चालेल. आता विरुद्ध बाजू परत एकदा घ्या. छान ताण येतो ना. हां, ह्या भागाला घ्या, एकदा घ्या.
अरे विसरले.
दोन, तीन, हळू.
हा.
हां, असं. एक, दोन, तीन, चार, पाच. चालतंय, रिलॅक्स. आता पुढून मागे घ्यायचं. हां, एक, हां हां, एकदम मस्त.
हम्म.
दोन, हे काय बसते बरोबर.
बापरे, माझं लय कडक आहे ग.
मग मांड्या कमी, मांड्या कमी करायचं, शीटचा भाग कमी करायचं म्हटल्यावर कसरत तर घ्यावीच लागणार आहे. हळूहळू तुम्हाला जेवढं होईल तेवढं. पाय दुखेल ना, <laughs> तुम्ही पाय दुखतील तुमचे. तुम्हाला जेवढं होईल तेवढंच. रिलॅक्स साक्षी, मोठा श्वास, फुंकर सोड, फुंकर सोड, एकदम रिलॅक्स. तुम्ही पण श्वास सोडा, हे दुखणार तुमचं, त्याच्यामुळे सावकाश. चालतंय, झालं रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, फुंकर सोडून द्यायची. चालतंय. आता उजवा पाय मागे घ्यायचा आणि दोन्ही हात वरती घ्यायचे, कमरेला पण ताण द्यायचा, पाठीमागे पायाला ताण. एक, हा, ओटीपोटाला ताण द्यायचा. एक, हां, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. गुडघा वाकव पुढचा. हां, मागचा ताट करायचा, गुडघा वाकवायचा पुढचा. हां, आठ, हां, हे असे काय काउंटिंग आता विसरले मी. <laughs> चालते, हां, चालतंय. हां, गुडघ्यात वाकवायचं, ओटीपोटाला छान ताण द्यायचा. छातीची चरबी कमी करण्यासाठी एक, दोन. हं? तुम्ही नका घेऊ, तिला सांगते. एक, दोन, एक, दोन, हां, एक, हां हां, शाबास. असं, हां, चालतंय चालतंय. मोठा श्वास घेऊन फुंकर सोडून द्या तुम्ही, रिलॅक्स. हां, चालतंय.